शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथील कांद्याला कोणता भाव आहे ते आपण येथे पाहणार आहोत. मित्रांनो, लासलगाव येथे आज ट्रकाची भरीमार होती. ट्रक हे खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणाहून लासलगाव येथे माल विकण्यासाठी आले आणि हा सर्वसाधारण कांदा हा एक हजार चारशे चोपन्न हा उन्हाळी कांदा विकण्यात आला आणि ह्या उन्हाळ्या कांद्याला भरपूर प्रमाणात भाव होता. तो जास्तीत जास्त भाव हा सहा हजार आठशे म्हणजे खूप चांगल्या प्रकारे होता आणि सर्वसाधारण भाव हा पाच हजार सहाशे एकावन्न होता. तर लाल कांद्यालाही भाव साधारण इथे बरा होता. मित्रांनो, बाराशे साठ क्विंटल एवढा माल लासलगाव येथे लाल कांद्याचा आलता आणि याचा सर्वसाधारण भाव हा चार हजार पाचशे रुपये आणि एकदम टॉप क्वालिटीचा लाल कांद्याला टॉपचा हा भाव पाच हजार आठशे एकाहत्तर म्हणजे खूप चांगल्या प्रकारे होता. मित्रांनो, लासलगाव बाजारपेठेची माहिती तुम्हाला कांद्याची जर पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला लाईक करा.